हॅलो नमस्कार, मी अमृता स्वागत करते तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज <laughs> समर्थ आला आहे. तर आज ना मी घ साफसफाई करायला काढली होती. ब आठ दिवसापासून चाललं होतं तसं तर साफसफाईचं, पण आज जाऊन कुठे पूर्ण झालेलं आहे. अजून तर दाखवते मी तुम्हाला. हा बघा, भांड्याचा असा भरपूर असा ढीग पडला. आता हे घासून तर झालेत, पूर्ण दिवस गेलाय, संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत. आणि आता हे भांडे जागच्या जागेवर लावलं. भांडे बाहेर तर काय मी टाकले नाही, कारण ऊन नव्हतं बाहेर अजिबात. मग घरामध्येच फॅन खालीच बेडरूममध्येच ठेव टाकले होते फॅन चालू करून. मग वाळलेत आता ते चांगले. आता लावते एक एक भांडं. समर्थ रुद्रने आज खूप भरपूर अशी मदत केली मला, एक एक आणून दे, हे कर ते कर, असं चालूच होतं त्यांचं. तर कसा बसलाय माझ्या बाजूला आता, पण पावसाचं काही थांबायचं नाव घेत नाही. तर चला, बसून तर नाही चालणार. हे जे घासलेले भांडे तर ते मांडणीवरती लावावं लागणार. परत स्वयंपाक करायचा आहे अजून, नाही तर मग उशीर होईल परत मग. तर हे बघा, असं मोकळं मोकळं सगळं किचन झालेलं आहे. सगळं घासून पुसून काढलं आहे सगळं. आता परत सगळं जागच्या जागेवरती लावायचं आहे. तर हे बघा, मांडणीला पण स्वच्छ असं धुवून घेतलं आहे. तर चला, सगळ्यात आधी तर समर्थला आहे ना दूध देते, समर्थ रुद्रला.
रुद्र समर्थला दूध वगैरे गरम करून देत होते. तर छान असं त्यांना दूध वगैरे दिलं आणि बिस्किटासोबत त्यांनी मस्त दूध एन्जॉय करत पित होते. आणि चहा ठेवून घेत होते. म्हटलं पहिले शांत बसून असं चहा वगैरे घ्यावं, तोपर्यंत चहा होतोय, उकळतोय तोपर्यंत मग सचिन पण आले होते ऑफिसमधून आणि भरपूर कामं पडले होते आवरायची. म्हटलं पहिले चहा घ्यावं, मस्त असं निवांत बसून प्यावं. तर सचिनना पण चहा देऊन दिला आणि मग चहा घेतल्याच्या नंतर एक एक कामं म्हटलं आटपून घ्यावं सगळं पटापटा. भांडे जे होते ना ते पुसून वगैरे स्वच्छ असं ज्याच्या ज्या त्या जागेवरती लावून घेत होते. आणि सचिन पण म्हटले की उशीर झाला होता खूप, आठ वाजले होते मला सगळं आवरेपर्यंत आहे ना. तर मग ते म्हटले की जेवण वगैरे काही घरी करू नको, आपण बाहेरच जाऊया जेवायला, नाहीतर मग अजून उशीर होईल स्वयंपाक करत बसशील तर. आणि कंटाळा पण खूप आला होता, खूप कंटाळल्यासारखं झालं होतं कामं करून करून. तर मस्त असं मांडणीवरती पण पेपर वगैरे टाकून घेतला आणि भांडे मग ज्या त्या जागेवरती लावून ठेवले डब्बे वगैरे. आणि समर्थ रुद्राने पण खूप मदत केली बरं का मला आज. खूप असं त्यांचं चाललं होतं मध्ये मध्ये लुडबुड, मम्मा हे देऊ का ते देऊ, असं झालं होतं. आणि मस्त असे भांडे ज्या त्या जागेवरती लावून घेतले सगळं. सगळं असं म्हणजे काम करतो आपण, पण त्यानंतर जे हे स्वच्छता बघतो ना त्यानंतर एक वेगळंच असं वाटतं. मग जे काही काम केलं ते सगळा थकवा निघून जातो ह्याच्या पुढे. आणि मस्त असं माझं किचन असं सेट झालेलं होतं. संध्याकाळी जरा लाईटीचा प्रॉब्लेम असतो म्हणून जरा असं दिसत असेल तुम्हाला एकदम असं नाही का, लाईट खूप डीम असते संध्याकाळी, म्हणून असं भुरसट दिसतं थोडंसं. तर सगळे फ्लॉवर्स वगैरे पण धुतले होते जे आता जागेवर ठेवले आणि मस्त अशी रेडी झाली. बाहेर जायचं होतं जेवणासाठी, तर छान असा ड्रेस ड्रेस वेअर केलेला होता. म्हटलं चला निघूया आता, साडेनऊ होऊन गेले होते, लेट होत होतं खूप. फोर व्हीलरच घेतली होती कारण पावसाचं काही खरं नव्हतं. म्हटलं मग आपल्या गाडीनेच जावं. तर इथे आलो होतो हॉटेलजवळ, मग ते म्हटले तूच ऑर्डर दे तुझ्या मनाने काय मागवायचं आहे ते. मग तेच मी ऑर्डर देत होती इकडे आणि समर्थ बसला होता माझ्या बाजूला. तर छान असं जेवण केलं, बडीशोप वगैरे घेतली, घरी निघालो. आणि असा होता माझा आजचा दिवस. Bye bye.